हाय फ्रेंड, माझं नाव कावेरी आहे. माझं वय बावीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला एक वर्ष झालं होतं. माझ्या नवऱ्याचं नाव सुमित होतं. आमच्या दोघांचं अरेंज मॅरेज होतं. मी तर दिसायला खूप सुंदर होतेच, पण माझा नवराही माझ्याप्रमाणेच सुंदर होता आणि अभ्यासात अभ्यासातही तो खूप हुशार होता. आमच्या घरी सर्व काही व्यवस्थित होतं, पण माझा नवरा नोकरीसाठी परदेशामध्ये होता. तो सहा महिन्यातून एकदा घरी यायचा आणि आठ दिवस राहून पुन्हा माघारी जायचा. तो मला तिकडे नेण्यासाठी खूप उत्सुक होता, पण माझा सासरा म्हणायचा, सुमित, तुझ्या बायकोला सध्या इथेच राहू दे. तिकडचे लोक खूप वागायला जरा विचित्र आहेत. कावेरीसारखी सुंदर मुलगी त्यांनी जर पाहिली तर ते पुढे काहीही करू शकतात. आपलं तिकडे कोणीही नाही, यामुळे तो काही दिवस तिकडेच राहा, पण कावेरीला मात्र इथेच राहू दे. माझा सासरा सतत असं म्हणायचा. यामुळे माझ्या नवऱ्याची मला तिकडे घेऊन जाण्याची डेअरिंग होतच नव्हती. माझी सासू व सासरे दोघेही जरा थकले होते. ते एका नोकरीतून रिटायर झाले होते, पण घरामध्ये त्यांचं खूप बारीक लक्ष असायचं. माझा सासरा मला माझ्या नवऱ्याबरोबर परदेशी का पाठवत नाही हे मला हळूहळू लक्षात यायला लागलं होतं, कारण माझ्या सासऱ्यांचं माझ्याविषयीचं वागणं थोडं बदलायला लागलं होतं. माझी सासू बाहेर गेली की तो एका वेगळ्याच भावनेने माझ्याकडे पाहायचा. तो मला मुद्दाम काहीतरी कामं सांगायचा आणि सतत माझ्याकडेच पाहायचा. मला वाटायचं, या वयात या वयात याला कशाला पाहिजेत असले चाळे, पण तो काही आपल्या वागण्यात बदलच करत नव्हता. काही दिवसांनी तो माझ्या सासूंना चार चार दिवस माहेरी सोडून यायचा आणि वेगळ्याच कामासाठी माझ्याकडे लागायचा. सासूपेक्षाही त्याचं माझ्याकडे खूप लक्ष असायचं. माझा भाऊ जरी भेटायला आला तरी तो त्याच्याकडे वेगळ्या संशयाने पाहायचा. कधीकधी माझ्या भावाबरोबर त्याचा मित्रही भेटण्यासाठी यायचा. त्यावेळेस त्याला वाटायचं, माझं आणि त्याचं काहीतरी वेगळंच असेल, यामुळेच तो आला असावा, असं त्यांना वाटायचं. एके दिवशी माझी सासू एका कार्यक्रमासाठी परगावी गेली होती. तेव्हा घरात माझ्या सासरा आणि मीच होते. त्यावेळी तो खूप खुश झाला होता. तो मला अचानक म्हणाला, आता आपल्यासाठी रान मोकळं झालं आहे, फक्त यासाठी तुझी तयारी असायला हवी पोरी. मी म्हणाले, कशाची तयारी? तो मला म्हणाला, चल आतमध्ये, तुला सर्व सांगतो. असं म्हणून त्यांनी आमच्या वाड्याचा मुख्य दरवाजा बंद केला आणि मला त्याच्या मला त्याच्या झोपण्याच्या रूममध्ये घेऊन आला. मला संशय आला, हा नक्की आज आपल्याला काहीतरी. माझा नवरा परदेशी असल्याने मलाही ते सुख मिळत नव्हतं आणि या वयात मला ते खूप गरजेचं होतं, म्हणून मी देखील त्याच्या रूममध्ये आले होते.
त्याने माझ्या नवऱ्यापेक्षाही खूप वेगळ्या स्टाईलने सुरुवात केली होती. मला वाटलं तो खूप लवकर थकेल, पण मला संतुष्ट करणार आणि मला संतुष्टही करणार नाही. पण ज्यावेळी त्यांनी सुरुवात केली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हा तर खूप अनुभवी प्लेअर आहे. त्या दिवशी घरामध्ये सासूबाई नव्हती म्हणून मला त्याने खूप थकवले होते. त्याला तेव्हापासून चांगलीच चटक लागली होती. यामुळे तो रोज माझ्या सासूला बाहेर कुठेतरी पाठवायचा पाठवून द्यायचा आणि मला त्याच्या खोलीत नेऊन माझा खूपच उपभोग घ्यायचा. आमच्या दोघांचा संशय माझ्या सासूला आल्यावर तिने बाहेर जाणं कमी केलं होतं आणि ती माझ्या सासऱ्यांना रात्रीचं एकटं सोडतच नव्हती. तिला वाटायचं आपल्या सुनेचं तिच्या त्यापासून रक्षण करावं, पण तो त्या कामासाठी चांगलाच सोकला होता. यामुळे तो काहीतरी कारण सांगून ती संधी शोधायचा आणि दोन तीन दिवसांनी मला त्या कामासाठी पुन्हा तयार करायचा आणि माझा चांगलाच उपभोग घ्यायचा.